श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठा गौरी आवाहन पूजन व विसर्जन मुहूर्त. नमस्कार सर्वांना, गौरी पूजनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024, अनुराधा नक्षत्रावर सप्तमी तिथी रात्री 11 वाजून 13 पर्यंत आहे, परंतु अनुराधा नक्षत्र रात्री 8 वाजून 4 मिनिटांपर्यंत असल्यामुळे गौरी आव्हान फक्त रात्री 8 वाजून 4 मिनिटांपर्यंतच करता येईल. ज्येष्ठा गौरी पूजन नेहमी ज्येष्ठा या बुधाच्या नक्षत्रावरच केले जाते. बुधवार दिनांक 11 सप्टेंबरला ज्येष्ठा रात्री 9 वाजून 22 मिनिटांपर्यंतच आहे. रात्री व अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 47 मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे आपल्याकडील ज्येष्ठा गौरी प्राणप्रतिष्ठा तसेच पूजन व महानैवेद्य रात्री 9 वाजून 22 मिनिटांपर्यंतच करावा. गौरी विसर्जन नेहमी मूळ नक्षत्रावर असते. गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर या दिवशी सकाळपासून ते रात्री 9 वाजून 53 मिनिटांपर्यंत गौरी विसर्जित कराव्यात. नवमी तिथी रात्री 11 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. विसर्जन करायचे असल्यास ज्यांना दूर गावी परत जाणे शक्य नसेल त्यांनी सकाळी पूजेनंतर अक्षदा टाकून इष्टकामना सिद्धिरस्तु पुनरागमन असे 3 वेळा म्हणून तिन्ही वेळेस अक्षदा टाकून हा मंत्र म्हणावा व साष्टांग नमस्कार करून किंचित गौरी हलवाव्या. याप्रमाणे आपणास गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 53 मिनिटांपर्यंत गौरी विसर्जन करता येईल. श्री गणेश विसर्जन. यावर्षी मंगळवारी दिनांक 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थी तिथी सकाळी 11 वाजून 45 मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे या वेळेपर्यंत केव्हाही आपण श्रींचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने करू शकाल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.